chaturmas सुरू झाला असून गजकेशरी योगासह जुळून आलेल्या शुभयोगांचा सर्वोत्तम लाभ हा काही राशींना मिळू शकतो असं सांगितलं जात आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. चातुर्मासात गजकेशरी योग तयार होत आहे, त्याचा आठ राशींना सर्वोत्तम लाभ मिळणार आहे. कामात यश मिळू शकतं, अनेक फायदे होऊ शकतात, अनेकांना सुवर्ण संधी मिळू शकतात. शिवाय हा काळ लाभाचा सर्वोत्तम काळ मानला जातोय, कारण उत्तर भारतीय पंचांगानुसार जुलै महिन्याची सांगता होत असताना ग्रहांच्या गोचरामुळे अनेक विध योग जुळून येत आहेत. चातुर्मासाचा महत्त्वाचा सण गुरुपौर्णिमा या दिवसापासून पुढील काही दिवस अत्यंत शुभयोग जुळून येत आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, प्रीतियोग आणि विषकुंभ योग तयार होत आहेत. सूर्य आणि शुक्राचा कर्क राशीत शुक्रादित्य योग तयार होत आहे. मंगळ आणि गुरुचा वृषभ राशीत कुबेर योग जुळून येत आहे. शनीचा मोड त्रिकोण कुंभ राशीत असल्यामुळे शशराजयोग तयार होत आहे. सूर्य आणि शनीचा षडाष्टक योग तयार होत आहे. त्याचबरोबर गुरु आणि चंद्र केंद्रस्थानी येत असल्यामुळे गजकेशरी योग जुळून येत आहे. मंगळ रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. नवपंचम योगही जुळून येत आहे. आगामी काळात अनेक विध योग जुळून येत असल्याचा काही राशींना फायदाच फायदा होऊ शकतो. यामध्ये अनेक राशीच्या व्यक्तींना सर्वोत्तम संधी मिळू शकतात, यश प्रगती मिळू शकते, पद पैसा यामध्ये वृद्धी होऊ शकते असंही सांगितलं जात आहे. यामध्ये पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्ती प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. प्रदीर्घ प्रलंबित असलेली कामं पूर्ण होण्याबरोबरच संपत्तीही वाढू शकेल. एखाद्याला दिलेली उधारी परत मिळू शकेल. गजकेशरी योग व्यवसायासाठी लाभदायक ठरू शकतो. याचबरोबर वृषभ राशीच्या व्यक्तींना उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतील. याचबरोबर वृषभ राशीच्या व्यक्ती व्यवसाय पुढे नेण्यात यशस्वी होऊ शकतात. नोकरदारांना लाभ मिळण्याचीही पूर्ण शक्यता आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींचं कामाचं कौतुक केलं जाईल. उच्च अधिकारी आनंदी होऊन बढती करू शकतात. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना बरेच फायदे मिळू शकतात. नवीन नोकरीसह चांगली बढती आणि पगारवाढ मिळण्याचीही शक्यता आहे. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना नशिबाची पूर्ण साथ लाभणार आहे. शक्य तितके कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न मात्र करावा असा सल्ला दिला जातोय. करिअर आणि व्यवसायासाठी ज्या व्यक्ती काही प्रयत्न करत असतील त्यांनाही यश मिळू शकतं. कर्क राशीच्या व्यक्ती ज्या सौंदर्य प्रसाधने आणि कपड्यांशी संबंधित असेल त्यांना चांगला नफा कमवण्याची संधीही मिळू शकेल. पैसे गुंतवण्यापूर्वी हितचिंतकाचा सल्ला घ्यावा असा सल्ला दिला जातोय. मुलांकडून काही चांगली बातमी सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल.
मन खूप प्रसन्न राहू शकेल. त्याचबरोबर कर्क राशींच्या व्यक्तींचा वेळ हा मनोरंजनात आणि मौज मजेत जाईल असंही सांगितलं जात आहे. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना गजकेशरी योग आनंददायी ठरू शकेल. कोणत्या ना कोणत्या क्षेत्रातून भरपूर कमाई होण्याची शक्यता आहे. पैसे मिळवण्याच्या नादात चुकीच्या मार्गावर जाणार नाही ना, यावर मात्र लक्ष ठेवावं असा सल्ला दिला जातोय. नोकरीत कामाचं कौतुक होईल, सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. शिवाय सिंह राशीच्या व्यक्ती ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकतात. व्यावसायिकांसाठी काळ अनुकूल ठरू शकेल. नफा मिळवण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंह राशींच्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी बरेच सकारात्मक परिणाम मिळू शकतात. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी काळ अतिशय शुभ असणार आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. त्यांच्या पाठिंब्याने अनेक गोष्टी सोप्या होऊ शकतात. बोलताना थोडं सावधगिरी बाळगावी असा सल्ला दिला जातोय. कन्या राशींच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ राहणार आहे. मात्र मेहनतीचं पूर्ण फळही या काळामध्ये मिळू शकतं असं सांगितलं जात आहे. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना मित्र किंवा हितचिंतकाच्या सहकार्यानं सर्व कामे पूर्ण होऊ शकतात. बेरोजगार असतील त्यांना नोकरीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. उच्च शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. वैवाहिक जीवनासाठी वेळ खूप चांगला जाईल असंही सांगितलं जात आहे. तूळ राशीचे व्यक्ती या काळामध्ये एखाद्या प्रिय व्यक्तीला अचानक भेटू शकतात. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी केवळ कामावरच लक्ष केंद्रित करावं असा सल्ला दिला जातोय. या काळामध्ये धनुराशीच्या व्यक्ती आव्हानांचा सामना समर्थपणे करू शकतात. बहुतांश प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. नशिबाची साथही मिळू शकेल. आळशीपणामुळे चांगल्या संधी हातून सुटणार नाही याची काळजी मात्र घ्यावी लागेल. वेळेचे व्यवस्थापन आणि पूर्ण झोकून देऊन काम केल्यास यश नक्की मिळू शकतं. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना गजकेशरी योग फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. भगवान शंकरांच्या कृपेनं यश मिळू शकतं. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना विशेष लाभ मिळू शकतो. मोठ्या गुंतवणुकीचा विचार जर मकर राशीच्या व्यक्ती करत असतील तर या काळामध्ये असं करणं फायदेशीर ठरू शकतं. व्यवसायात नफा मिळण्याचेही संकेत आहेत. देवी लक्ष्मीच्या कृपेनं नशिबाची साथ लाभू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना नोकरदारांना कामाच्या ठिकाणी पूर्ण सहकार्य मिळू शकतं.
वरिष्ठांकडून कामाचं कौतुक होऊ शकतं. पत्रकारिता क्षेत्राशी संबंधित असलेल्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. याचबरोबर मीन राशीच्या व्यक्तींच्या वैवाहिक जीवनात गोडवा राहू शकतो. त्याचबरोबर मीन राशीच्या व्यक्ती जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवू शकतात. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना चातुर्मासात जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक लाभ मिळू शकतो. नोकरीत येणारे अडथळेही दूर होऊ शकतात. त्याचबरोबर कुंभ राशीच्या व्यक्तींना मानसिक तणावातून आराम मिळू शकेल. शिवाय व्यवसायाचा विस्तारही या काळात होण्याची शक्यता वर्तविली जाते. तर यंदा चातुर्मासाचा काळ हा काही राशींसाठी विशेष फलदायी ठरणार आहे. चातुर्मासाचा महत्त्वाचा सण गुरुपौर्णिमा या दिवसापासून पुढील काही दिवस अत्यंत शुभयोग जुळून येत आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धियोग, प्रीतियोग आणि विषकुंभयोग तयार होत आहेत. सूर्य आणि शुक्राचा कर्क राशीत शुक्रादित्य योग तयार होत आहे. मंगळ आणि गुरुचा वृषभ राशीत कुबेर योग जुळून येत आहे. शनीचा मूळ त्रिकोण कुंभ राशीत असल्यामुळे शशराजयोग तयार होत आहे. सूर्य आणि शनीचा षडाष्टक योग तयार होत आहे. त्याचबरोबर गुरु आणि चंद्र केंद्रस्थानी येत असल्यामुळे गजकेशरी योग जुळून येत आहे. मंगळ रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. नवपंचम योगही जुळून येत आहे. आगामी काळात अनेकविध योग जुळून येत असल्याचा काही राशींना फायदाच फायदा होऊ शकतो. नेमक्या कोणत्या राशींना चातुर्मासात फायदा होणार आहे हे आपण जाणून घेतलं. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. सदर माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.